हॅलो, माझं नाव अथर्व आणि मी आज तुम्हाला पांढरा घोडा, लांडगा आणि त्याची बायको याची गोष्ट सांगणार आहे. एकदा एका जंगलात एका गुहेमध्ये लांडग्याचं कुटुंब राहत होता. तर ते फळ खात होते. तो त्यांना बिलकुल आवडायचा नाही. तर मग ते विचार करतात की उंदीर आणि ससं कसेच कामाचे नाही आहे. तर मग लांडगा म्हणतो आपल्या बायकोला की आपल्याला काही मोठं शिकार पाहिजे. तर मग त्यांना येतो एक वास. तर घोडा शिंकतो, असं करून शिंकतो. तर तो विचार करतो की हे वास कुठला आहे. तर मग तेवढ्यात त्यांना घोडा जाताना दिसला. पांढरा घोडा होता तो. तर मग लांडग्याच्या तोंडाला सुटलं पाणी, कारण त्याचं म्हणणं होतं की घोड्याचा मांस खूप डेलिश असेल, म्हणून त्याला खूप तोंडातलं पाणी सुटतं. तर मग घोडा तिथे गेला त्यांच्याजवळ. तर मग लांडगा विचारतो, हाय घोडेला, काय तू इथे नवीन आहे का? तुला आधी बघितलं नाही मी तुला इथे. तर मग घोडा म्हणतो, पांढरा घोडा, हॅलो लांडगेजी, हा मी इथे नवीन आहे. तर मग लांडगा म्हणतो, खूप छान ना, मग तर आपण मित्र बनवू शकतो ना. तर मग घोडा म्हणतो, ठीक आहे, मला वाटतं ठीक आहे. तर मग लांडगा म्हणतो की मला घाबरायची गरज नाही आहे, मी खूप म्हातारा आहे, मी मांस नाही खाऊ शकत. मी आणि माझे बायको फक्त फळं खातात. घोडा म्हणतो की चांगला आहे ही गोष्ट. तर मग लांडगा म्हणतो, अच्छा तू असं का नाही करत, आमच्या घरी का नाही येत? ते खूप मोठं घर आहे, आपण चांगल्या पद्धतीने राहू. तर ते नको माणूस. तर मग घोडा म्हणतो, ठीक आहे, पण तुम्ही माझ्याशी खूप चांगले बोलले, ठीक आहे, हरकत नाही, मी नक्की येईन. तर दुसऱ्या दिवशी त्यांना परत वास येतो. तर मग त्यांना पायाचा पण आवाज येतो. मग घोडा म्हणतो, घ्या लांडगेजी, मी आलो. तर मग पण लांडगा म्हणतो की आम्ही पाहुण्याचं स्वागत करतो फुलांचे माळ घालून. तर तो म्हणतो, तर घोड्याला तू आपले मान थोडी खाली करू शकतोस का? म्हणजे हा तुला घालवता येईल. म्हणजे हा ठीक आहे. मग तो मान जसा घालतो तसं ते त्याला झडप घालतात आणि घोडा त्यांची शिकार बनतो. तर या गोष्टीतून आपल्याला काय शिकायला मिळालं की कोणाच्या बोलण्यावर विश्वास ठेवू नये. अशी होती पांढरा घोडा, लांडगा आणि त्याची बायको याची गोष्ट. बाय.